नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 15 एप्रिल 2025, म्हणजे मंगळवारचा दिवस आहे आणि आजचा कांदा बाजारभाव कसा गेला आणि नाफेड हे कांदा खरेदी कधीपासून करणार आहे आणि 20% निर्यात शुल्क रद्द करूनसुद्धा सरकार काय आणि कसे दिवे लावत आहे याच्यावर जरा आपल्याला या व्हिडिओच्या मार्फत जाणून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कसा भाव होता आणि आवक किती होता ते जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जो एक नंबर कांदा बाजारभाव गेलेला आहे तो 1100 रुपयापासून 1200 रुपयापर्यंत गेलेला आहे. फक्त 100-150 रुपयाचा फरक होता. 1100-1200 रुपयापर्यंत असा एक नंबर कांदा गेलेला आहे आणि हायेस्ट वक्कल एखादं दोन वक्कल जो मोठा सुपर गोळा होता तो 1300 रुपयापर्यंत आपण लाईव्हमध्ये बघितलेला आहे NND यांच्या लिलावामध्ये. तर असं 1100 ते 1300 रुपये एक नंबर बाजारभाव गेलेला आहे आणि जो सरासरी कांदा बाजारभाव आहे म्हणजे 2 नंबर कांदा तो गेलेला आहे 800 रुपये ते 1000 रुपयेपर्यंत असा गेलेला आहे. आणि आजची जी आवक होती सोलापूर कांदा मार्केटमध्ये 210 गाड्यांची आवक होती. आवक कमी असूनसुद्धा बाजारभाव हे काय आपल्याला वाढीव दिसत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, नाफेड हे कांदा खरेदी करणार आहे, अजून केलेलं नाही आहे, करत नाही आहे. आणि नाफेडचा अर्थ काय आहे, National Agriculture Cooperative Marketing India Limited असं होतो. तर तो खरेदी करणार आहे, अजून केलेलं नाही आहे. तर सर्वांना विनंती आहे, त्यांनी डायरेक्ट आपल्या शेतकरी यांच्याकडनं पिंपळगाव येथे कांदा घेत असतात आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे आपले कागदपत्र सर्व झेरॉक्स वगैरे एका फाईलमध्ये आणि ओरिजिनल एका फाईलमध्ये घेऊन ठेवा, कधीही ते तुम्हाला लागतील. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस 1 एप्रिलपासून म्हणजे 22 मार्चला हे निर्यात रद्द झालं होतं आणि जो 1 एप्रिलपासून कांदा शुल्क रद्द करण्यात आलेला होता, अंमलात आणला होता, पण त्याचा काहीही फायदा दिवे नीट लावलेला नाही आहे. आपल्याला जो बाजारभाव आहे उलट त्यापेक्षा कमी बाजारभाव दिसत आहे. म्हणजे कोल्ह्यासारखी जर चाणक्य शिकायचं असेल तर ते सरकारकडनं शिकायला पाहिजे. तर बघा, एप्रिल महिन्यामध्ये कोणत्याही मार्केटमध्ये, महाराष्ट्र असू दे, भारत असू दे, कोणत्याही मार्केटमध्ये कांदा बाजारभाव हा एप्रिलमध्ये ढासळतो आणि कमी असतो. म्हणजे आपलं अंगावरचं ओझं कमी करून सरकारने आपलं दाखवलेलं आहे. म्हणजे सरकार एक प्रकारे निर्यात शुल्क रद्द करून बाजूला सरकलेलं आहे हे दाखवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि उद्या लाईव्हला भेटू. तोपर्यंत जय जवान जय किसान.